लय बायकान पोरांच्या भरवशे ना अशी शेती करायची म्हणलं ना पूर्ण माजते. आपण थोडं जर नाही लक्ष दिलं तर काही खरं नाही. ती म्हणतात ना, पोरा सुरी म्हणलं की काम नाहीत, तीच बरोबर आहे पहिल्या माणसाचं. पिकं करायची लय घाई, पण कामाच्या नावाने शून्य. ए दादा,
का रे?
अरे कुठे गेलता?
काय नाही, खालची तिकडे उसाल बा आपलं ह्याला कांद्याला पाणी द्यायला गेलो तू.
दिलं का मग?
चलो. हा, लाईट गेली, चाललोय घरी जेवायला.
अरे हो की कांदे तर मरणाचं गबाळ झालंय.
माझं तसंच झालंय, काय ऐकू नाही येत रानात, काय नाही, एकट्यानेच बघायचं म्हणल्यावर लय ताप होतोय.
अरे तू गप गप का चालला होता इथं?
काय बाबा, आता आपलं असं जमत नाही, मग आपला विचार आहे म्हणजे बायामुळं परत मला तुझी बायको असायची इथं जवळ.
अरे पण असं करी जायचं, बायका पोरं नसल्यावर बोलत जायचं.
मला वाटलं ते असते ना इथं तुझी बायको असेल इथं कुठं जवळपास.
जाऊ दे आता, ती चालूच असते प्रत्येकाच्या घरात. पण आता मला तू सांग, आपण सख्खी भाऊ इथं.
आहेत मग आपण एक ते एक रक्ताचे आई बाप गेल्यापासून कोण आपण एकमेकाला आपणच आहे दोघांना.
अरे बरं काय होते सांगायची काहीतरी कोणी रे? तू मला, मी तुला, काहीतरी दोन शब्द बोललं तर मन मोकळं होतं.
दुसरं कोण येत मग मला वाटतं मी थोरलाय तुझ्या संग बोलावा. तू बायांचं पाहिलं ना कसं हे असं.
अरे बोलत जायचं बाबा, असं तरी चोरून लपून तरी बोलत जा.
माझी बायको तशी अफाट, ती पोरं तशी.
हे काय आता हाय तर हाय ती बरं आहे.
बरं किरकोळ कशावरून तो वाटण्यावरून ह्याच्यावरून काय आपण घेतलं एकमेकाला समजून दोघांना तर हे ऐकाय तयार नाही ते.
अरे पण याचे मालक आपण होतो, आपण घेतलं, यांना तळतळ करायची गरजच नाही ना का.
आपण लांबच राहिलो बाबा, हेच मालक झाल्यात.
हा काय त्या मालकाला करतो, काय उपयोग आहे का त्याचा?
आपण झालो गडी. हा.
ते बघ बाबा, नको ते झाला बाबा, नको ते कुठं.
तिची वाट बघते मी. काय करता इकडं?
घरीच निघालो होतो. तू काय आली इकडे?
तुम्ही कायला बोलत बसले इथं मग? हा?
काय भाऊ आहे?
तुम्हाला दिलं ना वाटून सगळं आता. आता आमच्यामध्ये नका ढवळाढवळ करू.
अहो काय ते, पण तुम्हाला काय मागितलंय का मी अजून काही?
अरे भाऊ आहे माझा का
मग काय
हाय तर थोरले थारले तुम्ही बा बोलतोय.
बारका.
अहो, वाट बघते मी जेवणाची, ती गार होऊन चाललंय.
अरे निघालो होतो, मग दोन शब्द बोलावं बी नाही का भावा संग बोलायचं तुम्ही तुरा नाही ठेवला का?
चला, पोरगा आलंय, जेवायला वाढलंय, चला मग नंतर बोला.
लोक असते बाबा. जाऊ का भाऊ?
जा बाबा जा, जा. काय करतो आता त्याला?
आमच्या घराकडे येऊ नका तुम्ही.
नाही यायचं बाबा.
आपलं गप जायचं गप यायचं इकडं.
लय अवघड आहे बाबा तुमचं.
हायला काय धंदा झालाय बाई, सख्खे भाऊ पक्के वैरी करायचं चालवलं यांनी. आणि थोरली बाई हिने थोडंफार समजून घ्यायला पाहिजे. साधं दोन शब्द भावाला बोलून द्यायना म्हणजे काय बाई, अवघड परिस्थिती झाली. हायला लोकांचे काय विचार आणि आमचं काय झालंय, काय पाचका होऊन बसला आई बाप नाही तर. चला जाऊ दे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याचं चलू.
यायला लाईटीला बी आत्ताच जायचं होतं. 4 वाजता राहिले तेवढे भिजले असते मग झालं असतं कांद्याला पाणी. काय करावं बाबा.
ला, ला, ला.
होय, काय करतोय?
ते कांद्याला पाणी द्यायचंय ना.
कांद्याला पाणी द्यायचंय? आज माझी बारी, तू कसं काय चालू केली?
अरे चारच वासर राहिले, तेवढे भिजले का झालं मग.
4 वाजता राहिले तर मग माझ्या कांद्याला काय करू? बारी माझी होती, तुला तर कळलं नाही का तुझ्या बारीत भिजून घ्यायचं?
मी तुला नाही म्हणलोय का?
अरे मग चालू का केली तू?
चालू काय केली म्हणजे मग कांदा वाळून द्यायचा का?
कांदा वाळून दे, नाही तर तिकडे पेट पडू दे. आज माझी बारी होती, तू चालू करायला काय संबंध?
अरे तुला म्हणलं ना चारच राहिले होते, तेवढेच भिजवतोय म्हणून.
अरे 4 तिकडे जाळ कर ना, 4 सराचा 17 बारा 4 4 करतोय. माझा कांदा भिजवायचा होता मला.
मग घ्या ना भिजून. मी कुठं नाही म्हणलोय तेव्हा.
कोण? अरे मग तू चालू का केली?
चालू काय केली म्हणजे?
हा, विहिरीचं पाणी खाली गेलं आता.
आणि मग येईन ना मग भरण ना आता.
येईन ना माझी.
अंगावर का मग? अय, अंगावर धावून येऊ नका तुला आता सांग.
ए बोट खाली की.
नाही ना काय करशील?
काय तुझं जास्त होतंय, उगा ऐकून घेतो म्हणून नाटक करू नको, नाही
काय करशील?
दादा थांबा, काय चाललंय तुमचं?
दाता ठोका टाकेन.
कशाला भांडताय तुम्ही?
हे आली बघ मध्ये तोंड मारायला लगेच, हिला तर अक्कलच नाही.
अय, अक्कल अक्कल काढ.
अरे दादा,
अक्कल काढ तू तुला कळतं का?
अरे थांब ना, नको ना, ऐक ना तू. अरे तुम्ही दोघं शांत व्हा ना.
अक्कल काढ, अक्कल काढी तो काय?
शांत हो ना दादा, नको ना भांडणं करू.
मग त्याला कळत कसं अंगावर धावून येतो?
अंगावर धावून येतो म्हणजे तुम्हाला एकटा बघून मारतो काय? तुम्ही दोघांनी मारतो, तुम्ही दोघाला बघतो आता.
ए जा, काय बघायचं बघ.
ए डोक्यात टाकीन ही.
अरे पण
हा
हा नाटक केलं
हे बघ,
डोक्यात टाकीन.
तर
हे बघा, हे बघ.
अरे यार काय झालंय, का भांडणं करताय तुम्ही?
का भांडणं करतो? हे बघ ना, मास लेवणी करतोय अवलाद.
नीट
ए, ए,
ए ओ
बोल हा, नीट बोल, नीट बोल, आता सांगतो नीट बोल.
नीट बोल माझी शिस्तीत.
हा शिस्तीत.
हे दांडकट झाली ना डोक्यात.
अरे गप्प बसा, काय सारखं भांडणं भांडणं करताय? अरे तुमच्यामुळे काका आणि बाबा बोलायचे बंद झालेत, तुमच्यामुळे दुश्मनी आली घरामध्ये, आणि तरी तुम्हाला भांडायचंच आहे का? जरा अक्कल येत नाही का तुम्हाला? जरा सारखं तेच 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 करतात.
ए आणि लय टिटूने टिव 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 करू नको. तुझ्या बापाने ना चांगलं चांगलं वावर घेतलं आणि आमच्या बापाला खराब खराब दिलंय, आणि तुमच्या दोघाकडे बी बघणार आहे आम्ही, एवढे ध्यानात ठेवू. हा
काय बघणार तू? अशी लात घालीन ना तुला, बघतो माझ्याकडं.
ए
अरे सख्खे भाऊ नसले तरी चुलत भाऊ आहेत ना तुम्ही. हा
हा, मग त्याला कळत नाही का कसं बोलायचं आणि कसं नाही?
हे बघ अनिकेत दादा, जरा शब्द ना विचार करून वापरत जात जा. तू काय बोलतो ना तुझं तुला तरी कळतं का?
ए आणि चला लगेच चालतोय इथून, नाही तर दोघाकडे बी बघा ना. चला लगेच निघा लगेच.
अरे अक्षय त्या कुठे येड्याच्या नादी लागतो?
ए येडा म्हणतो काय मला?
हा नाही भाऊ, अरे मी त्याला सांगतोय त्याला तर
येडा म्हणतो मला काय सांगतो म्हणजे? तू एवढा शहाणा आहे काय मला येडा म्हणतो?
ए ए ए सोड त्याला.
हे पाहिलं का, तुला बी ठोका टाकीन एखादा.
भावा तुम्हाला भाऊ भावाला काय करायचं ते बघा. चांगलं सांगायला आलो तुम्ही तर तुम्ही डायरेक्ट हेच करायला लागलात.
घातलं ते घातलं आमच्या मध्ये तोंड. आज मी तर टाळकच फोडणार होतो, तू मध्ये आला तर निघ निघ.
अरे सख्खे तुम्ही चुलत भाऊ आहेत.
येडा म्हणतोय मला. ए चुलत बिलत गेला खड्ड्यात, तो
हा
अरे ते तेवढी अक्कल पाहिजे ना त्याला.
कोण नाही माझा. ए अक्कल बिक्कल काढू नको ना, खरं डोक्यात घालीन मी.
आणि घाल बर तू.
हा घाल बरं पाटकी निघे, मला भिजवायचंय.
नाही नाही, घालच डोक्यात.
चल 4 गेलं चुलीत, माझी बारी आहे, मीच भिजवणार.
अरे मा चार ते वास राहिले.
चल निघ.
भावा तुम्हाला करीत बसा भांडण, माझा मीच जातो.
ए चल तू माझी अक्कल काढतोय, चल.
बरं ऐक ना दादा, जाऊन दे त्याला, जे करायचं ते करून दे, आपण जाऊ, आपण नंतर करू.
आणि जरा समजूतदारपणाने वागत जा.
ए चल.
आता ग बस हा, नाहीतर मोक्कर मार खाशील.
ए जा, मार खाणारा पाहिलं काय, एका ठोक्यात आडवा करीन. मारितोय मला. वाचला रे माय गुंदू, नाही तुला दावला असता.
बघितलंच असतं त्याच्या. तुला काय मध्ये यायची गरज होती का? हा, कशाला आली मध्ये चोंबडेपणा करायला? त्याचं थोबाड फोडून टाकलं असतं.
अरे पण जाऊन दे ना.
काय झालं? हा?
काय झालं काय? ते पाणी देत होतं लगेच तो अनिकेत आला आणि माझी बारी आणि माझं हे आणि ते करायला लागलं. तो ही मोक्कर मध्ये आला नाही तर असं आणला असतं ना मी त्याला.
अरे त्याला चांगला धरायचा, गुदाडायचा, मारायचा, पुढचं पुढं बघितलं असतं काय जाईन ते.
अगं आई असं काय बोलती, किती काय झालं तरी काकांचा मुलगा आहे ना तो.
हे थोबाडीत देऊ का तुझ्या?
हा.
काय त्याची बाजू घेते का मूर्ख? हा, दोघांनी धरून चांगला चेचायचा ना त्याला. हा,
अगं जरा तो नासमज आहे त्याच्यामुळे.
नाही समज नाही त्याला, हिंजाडू हिंजाडू घ्यायचं. दोघं होते ना तुम्ही.
अगं ते मुद्दामून करतो माहितीये का दरवेळेस.
काय ते डोक्यात काय पडते?
काय लेकरांना मारलं माझ्या त्या पोरांनी, अनिकेतनी.
कुणी ते कायला मारीन रे?
मी आता बार बार द्यायला गेलो, तुम्हाला म्हणलं माझी बारी, तू अजिबात पाणी द्यायचं नाही. मग आपले कांदे
बरोबर, त्यांची बारी आहे आज म्हणलं तू कायला पाणी घ्यायचं?
चार तर सारे राहिले होते फक्त, तेवढं भिजवलं होतं, काय झालं असतं?
अरे बाबा उद्या घेऊ, कायला भांडण त्या चार साऱ्या भांडण करीत बसायचं का?
हा. तुमचे हे तुमच्या आशेमुळेच ना माग राहिलो आपण.
अरे जाऊन त्याची बारी होती म्हणा, त्याच्या बारीत समजा आपलं पाणी घेतलं आपण काय केलं असतं? तू तसं केलं असतं, पाठीशी घालायचं काय विषय?
तुम्ही का म्हणून पाठीशी घालता त्याला?
पण बाबा एक सांगू, जर इथं नाही का दादाच्या जागेवर जर तो असता ना तर मग दादांनी नक्कीच त्याला हेल्प केली असती.
बघा
जाऊन दे आता, त्याची नाही तयारी तर द्यायची पाणी, जाऊन दे, आपले चार सारा उद्या घेऊ.
अहो चालायचं हे सगळं.
हा, उद्या घेऊ. आहे असं करू करू ना आपलं ना सगळं जायला बसलंय, काय खरं नाही.
मग
आता काय जायचं राहिलं आता, वावर आहे ते सगळं शिवर आहे, करतो तर बाऱ्याच बरं नाही, ते करावंच लागतंय.
हा.
तुमच्यामुळं आमचा सगळा मानपान आणि आपली आमची सगळी इज्जत खराब व्हायला लागली आणि मागं पडायला लागलो आम्ही.
तू काय लोकांचा आहे का?
अहो मग आपला आहे, पण तो धरतो का आपलं म्हणून?
मग
त्याने केली ना मारामारी.
जाऊन दे, आपण थोरले इथं, आपण धरू बाबा. हम्म.
ते लहान लहान म्हणून घ्यायचे डोक्यावर चढून, आता तेवढंच राहिलंय, बाकी काय राहिलंय?
तू आहे ना लय गरम डोक्यात नको वागत जाऊ, जाऊन दे, घेऊ आपण उद्याच्याला घेऊ
हा. हो ग, हे आली म्हणून शांत झालो, नाही तर त्याला असं आणलं असतं ना तिथं.
ती उलट शानी तुझ्यापेक्षा, तू मोकार ये.
हा, ती शहाणी.
जाऊन दे रे दादा, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं.
हा,
हा तर ना आता ठीक.
बरं चला, हे बाप आहे ना तुझा, नाही आपलं
हा.
अगं
मी तिकडे बरं ना करीत होतो, म्हणलं इकडे काय झालं?
काही राहून द्यायचं. चला चला
काय नाही झालं, करा भरणं करा ते.
चल, ही लागली चापलूशी करायला.
आकू तू नको हात लाव, मी टाकीते. तू आपले फक्त मोज किती इथं.
ए आहे आबा कुठे?
हा आबा असते ना बाहेर, गेलेत रानात.
हा, ते आबाच्या लाडामुळे ह्या गोष्टी फळाला आल्या. तर ते ह्यानी अक्षयनी मला हाणलं रानात, माहिती का तुला?
आता काय झालं? आणि मग तू तुडवायचं ना त्याला पायाखाली.
अरे मी पण तुडीवला, पण ती आपल्या बारीच्या वेळेस त्यांनी मोटर चालू केली ना.
मग त्यांचं दरवेळेच झालंय ती. आता काय सांगा तर
मी म्हणलं
आधीच भांडणाचा नाद आहे आणि तो अजून सांग त्याला भांडणाचा नाद.
ए तू ग बस, तुला काय कळत?
तू गा बस रे, तू मोठा आहे म्हणून मी समजून घेते.
बाळा तू शांत बस, तुला नाही माहिती ते अक्षय भाऊ कसा आहे.
अरे त्याला भाऊ म्हणते, ती भाऊ म्हणायच्या लायकीच आहे का? त्याला भाऊ म्हणायला त्याची बहीण मला आणि आणि म्हणते, तुला माहिती आहे का?
हा मग तिला बी एखादी कांसाला टाकायची ना, तुझ्यापेक्षा काय लहान आहे ती.
अरे काय चढ टाकणार होतो, दोघ जण मिळून हाणाय आली ती मला, तुला माहिती आहे का?
मग मला बोलवायचं ना तिथं.
या सगळ्या आबाच्या लाडामुळे झालंय, तुला कळत नाही का आबाला दापायचं?
नाही, तुझ्या बापाला अक्कलच नाही नाहीतर.
तुम्ही पटांगणात भाऊ काय झालं?
या तुम्हीच राहिला होता आता आम्हा दोघाला बोलायचं.
काय काय झालं असं?
काय झालं म्हणजे तुमच्या भावाच्या पोरांनी मला फक्त मारायचंच राहिलं होतं.
हा म्हणजे हाणलं बिनलं नाही ना?
हाणलं म्हणजे मरणाचं हाणलंय मला एकट्याला गाठून दोघा बहीण.
बरं काय कशावर काय झालं तुमचं?
कशावर झालं म्हणजे आपल्या बारीच्या वेळेस त्यांनी मोटर चालू केली.
जाऊ दोन चार सार राहिले असले तर घेऊन द्यायचं त्याला.
हा यांचा ह्योच लाड भाऊलाय.
बघ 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 बघ, मला वाटतं ह्यांनीच मग हाणायला लावलं असेल मला.
आईला काय बोला त्याला पोरावर तुमचं लईच अवघड आहे रे.
नाही नाही, तुमच्या ह्या
तुला सारखं येत नाही बरं याला काही.
अहो, तुम्हाला समजत का पोराला आज काय केलं असतं म्हणजे तिथं काय काय केलं असतं?
एकट्याला गाठून हाणलंय मला.
पण मी म्हणतो होय ना, चार वापर त्याची झाली असती मग घेतला असता आपण, काय फरक.
बरं धन्य आहे.
बरं मला एक सांग, लाईट जर गेली तास तास येतच नाही त्या टायमाला तुम्ही काय करा?
ते बसून राहू द्या, चालू का केली मुद्दा हे होय. तू बोल माझ्या बाजूने आहे.
लय अवघड काम आहे.
त्यांना कळलं तर पाहिजे ना तेवढं.
मग
आपण किती बोंब आलो आणि काय तोंडाच्या वाफा घातलं तर त्यांना समजलं पाहिजे ना.
नाही ना मग बांधणं एवढी मजा आहे बांधणं करून
कुणाला एवढी मजा आहे माझी, मग मार खातो.
हा म्हणजे तुम्ही गप बसून मारा बोंबा.
नाही नाही,
स्वतःला तर काय बघता येत नाही, ते लेकरू बघता येते त्याला बी टोकायचं.
ती साथ तू त्याला बी त्याशिवाय काय चांगल्या मारामाऱ्या होत्या.
एक काम करा ना मग, त्याला म्हणा जाऊन हा ना आमच्या पोराला आणि बायकोला.
अरे मी काय त्याच्या घरी गेलतो का सांगाय त्याला? अरे जरा समंजसपणा घ्या. ही बांधणं किरकिरी लय चांगलं आहे काय? आणि ही जर बांधणं किरकिरी नाही ना झाल्या तर जरा प्रगती वाढन, कमी नाही व्हायची.
प्रगती गेली चुलीत, काला तिला खड्ड्यात नेऊन. आपलं काय चाललंय, सगळे वावर चांगली चांगली त्याला सगळं. आपला बघा कांदा कसा सडून चाललाय पार एका जाग्यावर, पार पात पिवळी पडली त्याची, त्याचं बघा तरडून उगालाय. पण नाही ना, त्यांनाच पाणी द्यायचंय आपल्याला. आपलं काय नकोच चांगलं झालेलं तुम्हाला.
एक काम करा, एक तणनाशकाची बाटली आणून द्या, मी मारतो आपल्या ह्याच्यावर सगळ्या कांद्यावर औषध, म्हणजे त्यांचं तरी चांगला येईन आणि आपला जाईन सोडून.
तसं नाही, आपण काय करू, एक विषाची बाटली आणून सगळेजण पिऊन मरू एकदाच, म्हणजे बरं वाटन ह्या माणसाच्या जीवाला.
म्हणजे राहते भावा.
अरे आणलं का फिरून फिरून तिथंच? अरे ह्या लहान लेकराला अकल आहे पण तुम्हाला कमी. अरे हलकन भारी आहे ना, असं काय नसतंय. अरे फक्त आहे ना बळ पाहिजे अंगात, काय होत हलक्यात ते येत आणि भारी तर तिची पिकत आहे. बरं तुम्हाला खायला टाकायचंय का मी टाकू?
टाका तुमचं तुम्हीच.
आता टाकावंच लागेल मला, नाही तुम्ही टाकल्यावर आता तुमच्या नाद लागून मला जमणार आहे का?
तुम्हालाच लय कंड आहे, घ्या आणि टाका. लागले सांगायला.
राहू दे मग, राहू दे, मी पप्पाने मी टाकते.
जातो बाबा आमचा, जा बघा तुमचा उद्योग, आमचा आम्ही टाकीतो.
हा चल घरात. हा चल. हे यांचं दरवेळेस आहे.
काय करणार त्याला?
आईला वैताग आणलाय पोरांनी, बायकांनी जागा वागा मारावा हे सुद्धा कळाना मला काही.
आईला ह्यो काय कुठं ना झाला बुवा. आईले प्यायला दिसतंय. जर गेलं ना तर मोकार मी गुतन, गाडी बी गुतन. निघतो गाड्या.
हायला ऍक्सिडेंट झालाय वाटतं. हायला त्या अक्षयचा बाप. ओय गाडीवाल्या, ओय गाडीवाल्या. हायला अक्षयचा बाप आहे. तात्या, ओय अक्षय, ओय अक्षय, अक्षय, अरे तुझ्या बापाचा ऍक्सिडेंट झाला, लवकर ये. अक्षय, अरे इकडे ये अक्षय. अयो अयो, हायला.
बाबा, काय झालं यांना?
बाबा.
अरे ते
उचल ना, उचल ना, काय झालं?
अ बाबा.
बाबा इकडे बघा ना काय झालं.
अरे ते पिकअप वाला धडकून गेलंय.
अरे बा, आता लागलं
काय काय झालं ग?
बाबा, उठ ना.
बाबा,
तात्या, हो तात्या,
बाबा, अरे दवाखान्यात घेऊन जाऊ ना.
ओ बाबा,
दवाखान्यात घ्यावं लागेल तात्याला.
बाबा, हो बाबा,
तात्या, तात्या,
बाबा,
काय झालं? उचला ना पोरांनो.
ओ बाबा उठा की.
दवाखान्यात घ्या, दवाखान्यात घ्या पहिले, चला दवाखान्यात घ्या.
बर मला तर कळलंय, फक्त वाचलाय. मेला असतं तर बरं झालं असतं. कशाला वाचलाय काय माहिती. मोकर.
असं नको बोलू अगं. दीदी दीदी आणि अक्षय दादा काय करते ग?
हा तुला तर लय पुळका बापावानीच. कशी बापाव गेली काय माहिती. ती पोरग तरी माझ्यावर गेलंय म्हणून तरी बरं, नाही तर सगळ्या दुनियाचा पुळका तुम्हालाच.
काय रे दिदूबाई,
अहो अहो तुम्हाला एक सांगायचंय.
काय झालं?
अहो लय आनंदाची बातमी म्हणावच.
काय असं झालंय काय नेमकं?
अहो मला तर ना हसू हसूच बेजार. मी डायरेक्ट त्यांचं घरच बसलं म्हणायचं आता.
कोणाचं?
अहो, झालंय आपल्या गावात. तुम्हाला बातमी कळली नाही होय अजून?
तर मी रानात होतो, मला काय बातमी कळन कुठून?
अहो, मला तर म्हणलं तुम्हाला पहिली कळलेली असन.
अरे पण जाय असं नेमकं काय घडलंय असं मला कळाय मायापर्यंत.
काय म्हणतात ना ती करणीची फळच. जेवढा आती करेना माणूस तेवढी मातीच.
अरे काय झालंय मला सांगशील का कमीत कमी?
अहो बाबा, तुमच्या भावाचा लय मोठा ऍक्सिडेंट झालाय.
काय त्याचा ऍक्सिडेंट?
मी आला नाही ते अजून जिताय. त्याच्या अगोदर तुम्हीच जाता आणि बायका पोरांची एवढी काळजी केली असती ना तर लय बरं झालं असतं. मी नाही मरणार का तुमचं पोरग नाही मरणार तवा एवढी दास्ती घ्यायला.
अरे माझा सखा भाऊ आहे त्यो, मला नाही दुःख वाटणार मग कोणाला वाटणार आहे? अरे आम्ही एका रक्ता मासाचे दोघच राहिलो.
आहे, अगं लय आनंदाची बातमी आहे.
काय रे?
अख्ख्या गावात चर्चा आहे.
काय?
ती मरत आहे आता, काही जगत नाही.
बरं झालं.
तसं पण लय आती खाल्लंय त्यांनी.
काय बोलतोय तू? लाज आहे का तुला काही?
गप्पा राव तुम्ही. आज असू द्या, भावाने सगळं शिल्क शिल्क घेतलं, एका
अरे भाऊ आहे माया त्यो.
हम्म.
भावाचं वाटोळ एका भावाचं चांगलं आहे. एक काम कर, आज मस्त गोडाचं काहीतरी जेवण कर.
हा खीर चपाती करते, खीर चपाती करते, खीर चपाती.
हा खरं चपाती कर. हा, चांगली कर. आणि अजून एक माहिती आहे काय तुला, हे अक्षय ना अक्षय ह्याच्या त्याच्या पाया पडतय, पैसे द्या पैसे द्या, कोणीच द्यायलाय, मरू दे तशी मेलं पाहिजे ती.
काय?
बाबा ह्यांचं काय ऐकू नका तुम्ही, गप तुम्ही जा बरं.
ए,
तुमचा सख्खा भाव आहे तो.
ए बाई,
ए
दिदी बरोबर आहे ग, तुझंच खरं आहे खरं.
हो खरंय वाले, जा रानातली काम पडल्या ती करा.
मग
लागले सांगाय खरंय खरंय.
ए आहे, तिला आजची दिवस जेवाय देऊ नका, जरा जास्तच बोलती.
ही बघा आपलं फटक तुटक घालतोय आपण.
अरे असू दे, पण भाऊ आहे माझा, मला जावं लागेल त्याच्याकडं.
तुम्ही जर गेले ना बघा आमचं सगळ्यांचं तोंड मेलेलं पाहता तुम्ही.
अजिबात जायचं बियचं काय नाही. हा
ते बाबा जातो मग आपलं, मी रानात जातो बुवा.
रानात जा.
चालले शानपणा दाखवायले.
आई तिजुरीच्या चाव्या नीट लपून ठेव, त्या बाबाचा काही भरोसा नाही, जाईन भावाचा पुळकाही नाही.
तेवढं तर आहेच.
आणि तू जरा तोंड पण ठेव ना.
हे कपरे.
राई हिला काय शिकवलं का नाही तो?
ही सगळी त्यांच्याकडूनच झाली. तिकडे जाऊन राहा.
मुस्काट एक काम कर, मुस्काट तिला घरात नेऊन जरा. अगं आई ही जरा जास्त चुरू चुरू बोलती, एक काम कर, हिला 2 दिवस जेवाय देऊ नको, म्हणजे जरा शांत बसन. तुला काय कळतं काय आपलं परक?
ए येड्या, तुला कळतं का काय? आकलीचा भाग आहे का तुला?
हा लागा भांडणं इथंच खेळा आणि एकामेकाची मूर्ती पाडा इथंच.
मग ह्याला सांग की मोठा आहे तरी कळत नाही
तू ग बस.
हा.
ह्याला.
एक काम करते का, त्यांची इथं जाऊन राहते का तू?
जा त्यांची जरा. राय चल जेवाय दे, कुठे हिच्या नाद लागते. चल आपली खीर खीर बनव मस्त आज.
हा हिला देतच नाही आज जेवायला.
चल. हा, देऊ नको अजिबात.
ह्यांच्या उगाच घरात जन्माला आले, दुसऱ्या घरात जन्माला आले तरी बरं झालं असतं. ह्यांना माणूस माणसाचा आकार आहे पण माणूस कीच नाही ह्यांना. आबाच्या सख्या भावाचा ऍक्सिडेंट झालाय तरी ही माई लेकरं खुशाल म्हणतात की नका जाऊ भेटायला.
तिला ते माणसाने काय पैसे दे नाही बाबा, काय लय अवघड. हो ऐका ना, अहो, थोडे पैशाची मदत होईल काय हो?
अरे काय झालं अक्षय, काय एवढी गडबड कशाची नेमकी काय?
ते माझ्या बाबांचा ऍक्सिडेंट झालाय आणि लय सिरियस दवाखान्यात भरायचे तो.
आणि कधी झालंय?
सकाळी.
हा
सकाळी बघा ना, तेवढं ते दवाखान्यात लागते तो पैसे.
आता कुठं दवाखान्यात आहे होय?
हा.
अरे पण अक्षय आता माझ्या घराने माझी लय तारांबळ चालली, अरे पैसाच नाही काय नाही, आता कसं काय बुवा?
मी काय म्हणते बघा ना, असले तर प्लीज आम्हाला द्या ना, आम्ही तुमचे परत करू.
अरे सगळ्याच सगळ्याच सोंग आणता येतं पण पैशाच आणता येत नाही. आता मस्त मला कळतंय अशा टायमाला नाही म्हणून नाही, पण आता ते इलाजच नाही. तू बघतोय माझ्या आता कर्ज झाला हाय, हेच लोक देणार पैसे, आणि तुझ्या बरोबर एवढाच गोतावळा असतोय, तू मित्र परिवार असतोय, त्यांना बघायचं ना बाबा.
अहो, कोण कसला कशाला कामाला येते, नुसतं संग फिरायला असते, असं टायमाला कोण मदत करतं होय?
आणि चुलता
त्यांच्यामुळे तर झालं सगळं. काय ते त्यांचं नाव काढिता.
अरे पण अक्षय माझ्याच्याने काय होणारच नाही गाड्या, खरंच घराला त्याला लय पैसे गेले तर आता मस्त मला कळतंय, पण आता त्याला इलाज नाही की त्याला मी काय करू सांग बरं.
पण तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे द्या ना, वाटलंच तर आम्ही रानामध्ये काम करू तुमच्या.
थोड
पैशाचं होणारच नाही, होणार असतं ना अक्षयला माहितीये मी नाही म्हणतच नाही, पण नाही असल्यावरती मी मला दम नसता निघाला, त्याचा ऍक्सिडेंट झाला मलाच कळतंय ना, तळतळ कळते. काहीतरी कर गाड्या ऍडजस्ट कोणाकोण तरी, माझ्याकडून तर काय होणार नाही, लय कर्ज पण झाले.
बरं ठीक आहे, चालतं येतो. चल.
दादा.
आईला हे अवघड झालंय बा.
हिला एक ना नुसतं बाबांनी पैसे घालून ठेवल्यात, कधी येते काय माहिती. लेकरांना तेवढं दूध फीत प्यायला झालं असतं.
तू तशीच खा, तुला देतच नाही मी सोडून आज. वैताग आणलाय तुम्ही एक, नुसतं गिळायला लागत आहे तिला एक टून गिला. दूध का काय दे ना काय व्हाय ना, नुसतं खायला भार केलाय मोकरा मरू तिकडे. काय बाई बाबांनी पर गाई एकूण पैसे भरले का काय काय माहिती, काय केली माझी गाय काय माहिती. तेवढंच म्हणलं होईन लेकरांना दूध प्यायला.
ते आहे. अरे काय एवढं टेन्शन मध्ये बसली? मला खुर्ची दे, उठ बसू दे की जरा, ताटून आलो माणूस. काय एवढं टेन्शन मध्ये बसली?
काय सांगू तुझ्या बापाची करामत, ती गाय इकली वाटतंय तुझ्या बापानी.
काय झालं आता? गाय ऐकली?
हा.
कशाला?
आता मला काय माहिती, भरले असतील पैसे तिकडं भावाच्या माड्यावर नेऊन.
अरे इथं खायला टाकायला आपण, पाणी पाजायला आपण, तिथं शेणकूर करायला आपण, आणि पैशाच्या टायमाला भाव आठवलाय वय. हा कुठे बाबा कुठे गेले तर?
बघ की.
हा कुठे तार पडला?
काय माहिती कुठं तार फाडलेत.
अजिबात त्यांना घरात हाकलून दे, अजिबात ठेवू नको.
आले कारभार करून आले ना, काय वाजवा यांच्यासाठी.
या या या, चांगला पराक्रम केला आम्ही काम करतो, तुम्ही आमचं सगळं इकून टाका, राहिलंय तेवढंच.
एक काम करता का, तेवढी शेती आहे ना ती बी फुकून टाका आणि घालाव तुमच्या भावाच्या माड्यावर नेऊन.
गाय कुठे? गाय
गाय इकली.
इकली? कशाला इकली?
अरे कुठेतरी माणुसकी दाखवावं लागते. मला तू सांग, अरे ती पोरं वनवाना फिरत होती, कुणी पैसा द्यायना त्यांना, 2 रुपये गावात कुणी ओळखीना.
कुणी
आज किती केलं तरी सख्खा भाऊ आता.
मग तुम्ही गेलते
टाकली गाय मी ऐकून ती, आणि त्या गायचेच पैसे त्याला भरले.
गाय? गाय इकूस तर रान इकलं असतं, रान नव्हतं काय त्याच्या वाट्याला? तुम्ही तुमची गाय इकून दिली, तुमची कशाची, आमची गाय होती ती.
अरे अरे बाबा कुणाची बी असू दे गाई, मला तू सांग रानाला लगेच गिराईक लागत का? माणूस वाचणं महत्वाचं आहे का रान लगेच इकणं महत्वाचं होतं?
फुटा फुटा घेणारे पडले असतात. आता तुम्ही पैसे दिलात ना, एक तर त्याला म्हणा रान दे आम्हाला, देतोय का बघू. लय तुमचं प्रेम होतं चाललं होतं ना.
तसं कशाला, हे जाते ना तिकडे राहायला त्यांच्यापाशी.
अरे एक लक्षात गेला का रक्ताचा भाऊ येतो माझा.
जा मग रक्ताच्या भावाच्या घरात 2 दिवस सांभाळतोय का बघू. जा, लय रक्ताचा भाव आहे तुमच्या, रक्त रक्त करता, रक्त पडूस तर कशी घरात हाकलून देतात बघा ना.
हिच्याच त्याचा इमान ज्याच्या त्याच्या पशी, पण माझं कर्तव्य होतं मी
आम्ही
हा
केलंय.
सांभाळतो, ही काय आली, आम्ही सांभाळतो ना तुम्हाला, तशी लोक नाही सांभाळणार.
झाले आले भिकारी, अजून काय भीक मागायची काय नो.
आली हाणाच्या टायमाला नाही कळला सक्का भाऊ न परका भाऊ, रानात गाठून हाणलं मला दोघांनी.
अरे
झाली त्याच्याकडून जाती, पण माफ कर त्याला, भाऊचे काय लोकांचं नाही.
चुकलं माझं, माफ कर मला.
सांग, तुमचं गरम रक्त आहे पोरांचं, ऐकून घ्या. त्याचं बी चुकलं, त्याला बी कळून चुकली त्याची चुकी, तू बी माफी माग आता.
आम्हाला तिघाला पण माफ करा, माझ्या दोन पोरांना आणि मला. आम्हाला एवढे दिवस कळत नव्हतं, पण आम्हाला आता कळालंय सुखादुखाला सख्यच कामाला येतात. आज भावाचं भावाचं रक्त एकत्र होतं म्हणून ते एकमेकाच्या कामाला आले. आणि आम्ही वन वन भटकलो, पण आम्हाला कोणी पाच पैसे नाही दिले. पण भावानी कुठून आणले, कसे आणले आम्हाला माहित नाही. तुम्हाला आमचं वावर घ्या.
काका, आम्ही पैशासाठी वन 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 फिरत होतो. तुम्ही ऐन टायमाला आले नसते, माझे वडील वाचले नसते. लय उपकार झाले तुमचे, लय उपकार.
अरे तुझा बाप आहे, अरे तू माझा भाऊ आता. हा
तू आता म्हणून वाचलो रे, नाही तर मी माझं म्हणजे जगणं कठीण होतं.
मला काळजी होती ना.
अरे तुम्हाला वाटत होतं का आम्ही एवढी भांडणं करतो? तुम्ही दोघं भांडत होते, नवरा बायको, ही माई बायको भांडायची, तुझी आई भांडायची, पण आम्ही कधी भांडलो का रे?
एक शब्द नाही अजून एकमेकाला आम्ही कधी बोललो नाही कधी लहानपणापासून.
एका मेरीला दुखावलं आम्ही, कारण आम्ही सखी होतो.
आम्ही बी सख्यासारखं.
आणि काय माझा उपकार झालाय? भावासाठीच केलं ना मी.
आणि ते मला ना नोकरी लागली बरं का काका, मी आई बाबा त्यांना तिकडे घेऊन जातो.
आणि तसं बी मला काही शेती करायला सांगितलं डॉक्टर म्हणले शेतात काम काम काही करू नका, तुम्हाला काम जमणार नाही.
तुला सध्या काही काही जमणार नाही.
नाही जमणारच नाही म्हणले. मी बी त्याच्याबरोबर जातो आणि ती शेती आहे ना ती तुझ्याकडेच राहून दे, तूच कर.
बरं दादा, माझं पण चुकलं, सगळे आडगे गेले. आई, आपण बाबाला म्हणत होतो ते आडमुठे आहेत, पण आपल्या सगळ्यांचा आडमुठ्यापणाच आपल्याला भावलाय. आपण एकत्र राहू तेवढं चांगलं आहे.
तुम्ही मोठे तर माझं बी चुकलं, मला बी समजून घ्या. आणि शेती काय आम्हाला नको, आम्ही करू. आम्ही तुमची काय पडीक ठेवणार नाही, आम्ही करू. पण तुमचं आहे ते तुम्हालाच राहू द्या. आणि कधी आलात ना माना पानानी तर आम्हाला जेवढं जमन तेवढं करू आम्ही.
फक्त प्रेमाने दोन शब्द आल्यावर बोलत जा आमच्या बरोबर, थोडी फरक आहे.
आणि काय नाही भांडलं, इथून पुढं आपण सगळे मिळून मिसळून राहू.
हा. हा, मिळून मिसळून.
आता एक काम करा, तू बी आलाय दवाखान्यातून, चला चिया पिऊ घरी.
एकच कुटुंब आहे, कशाला फोडायचं?
हा चल.
सगळी चला.
हा चला, काहीतरी जेवाय करू.
चल.